अरे, आमच्या तरुण पोरांमध्ये एवढा रोष आहे, एवढा राग आहे की बेरोजगारांचा मेळावा जरी घ्यायचा म्हणलं ना, तर तो शाळा कॉलेजच्या कॅम्पसमध्ये घ्यावा लागतो. बेरोजगार मेळाव्याला सुद्धा आमची पोरं येऊ इच्छित नाहीत. एवढी आता पोरं नाराज आहेत, हताश आहेत, निराश आहेत. तुम्ही बघता, बऱ्याच ठिकाणी जे बेरोजगारांचे मेळावे घेतले जातात त्या ठिकाणी शाळा कॉलेजच्या पोरांना धरून आणावं लागतं. मित्रांनो, का धरून आणावं लागतं त्या पोरांना माहितीये का? की शाळा कॉलेजमध्ये जायला सुद्धा त्या पोरांची इच्छा नाहीये, कारण ते शिकण्यासाठी त्यांनी जे कर्ज घेतलंय ते आयुष्यात त्यांना कधी फेडता येणार नाही आणि त्यांना जे मार्क दिले जातात त्यांचा आयुष्यात कुठे उपयोग होणार नाहीये आणि भविष्यात आपण कायमच बेरोजगार राहणार आहे. मग अशा बेरोजगार मेळाव्याला जाऊन करायचं काय, हा प्रश्न आहे. आणि म्हणून सर्व राजकीय पक्षांच्या कार्यक्रमाला आता लोकांना विकत आणावं लागतंय आणि तरुण बेरोजगारांच्या मेळाव्याला सुद्धा तरुण यायला तयार नाहीत. त्यासाठी शाळा कॉलेजचे विद्यार्थी धरून आणावे लागतात. याच्यापेक्षा ते नेतृत्वावरती, पक्षांवरती लोकांचा उठलेला विश्वास, तो याचं वेगळं उदाहरण काय सांगायला पाहिजे.
विजयी भव, विजयी भव.